आज मी सकाळी सकाळी लवकर उठलो. तर मित्रांनो, आज खूप आनंदाचा दिवस होता. दत्त महाराजांचं दर्शन घ्या मित्रांनो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त मी महाराजांचे दर्शन घ्यायला आलो. स्वामींचे दर्शन घ्या मित्रांनो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मंदिरामध्ये सप्तर्षी जेजूरकर श्री स्वामी समर्थ मंदिरासाठी वर्गणीच्या पावत्या फाडत होता. मी आपली जादूची कांडी फिरवली. मी आलो विठ्ठल रुक्माई मंदिराजवळ. तिथे ना saptah चालू होता. आता तुम्ही म्हणाल, जादूची कांडी का बरं फिरवली? भावानो, आपल्या गाडीतलं पेट्रोल संपलं होतं. तिथे ना मस्त पोरांची फुटेज घेऊन टाकली. आज आहे ना भूषण शिंदेने पंगत दिली होती. पंक्तीचं आमंत्रण होतं. हा भागात भूषण शिंदे कीर्तन चालूच होतं, त्याच्यामुळं खाली बसलेली मंडळी मस्त टाळ्या वाजत होती. ती ना पटकन मंदिराची फुटेज घेऊन टाकली. बारके पोरं मला म्हणे, काका आम्हाला घ्या ना व्हिडिओ. मग काय, त्यांची मस्त फुटेज घेऊन टाकली. पोरं जाम खुश झाली. अर, सकाळपासून मिरच्या गिरणी मध्ये नेऊन टाकला दळायला. मला ध्यानच नाही आणायचं. मग काय, मी आपली जादूची कांडी फिरवली डायरेक्ट गिरणी जवळ. मी धोंडीराम भाऊला म्हणलो, भाऊ, झाली की मिरची दळून? आला म्हणतो, साऱ्या सकाळचा गेला, आताशी आलाय. मी आहे ना परत जादूची कांडी फिरवली. मी आलो साई माऊली वडापाव जवळ. आज आहे ना आपल्या लुणाचं पेट्रोल नासवायचंच नाही. भाऊचा वडापाव आहे ना एकच नंबर. आज आहे ना शनिवारचा बाजार आहे. त्या भाऊची गाडी दर शनिवारच्या बाजारला राहती. मी आहे ना आज नुसता फिरायचा दणका लावलाय. मी जादूची कांडी गोल गोल फिरवली. आलो ना भावानो जागरण गोंधळाला. गोरख जेजूरकर वर सुद्धा पाय ना. हा दादा आहे ना माझ्याकडे राग राग पाहत होता. बाबूला आहे ना टॅवेल टोपे टाकायचं काम चालू होतं. बाबूची ना एक दणकेबाज फुटेज घेऊन टाकली. बाबू आहे ना तेवढ्यावरच खुश झाला. शरद पानसरे माझ्याकडे पाहून तर हसायला लागला. तो आहे ना लय खुश होता. बाबू बांगरे शेजारच्या भाऊला म्हणतो, जेवण मस्त आहे बरं का. हा डोक्याला हात लावून बसला ना वय बघ आता त्याला काय एवढं टेन्शन आलं होतं काय माहिती. आला पाहिल्यावर बाकी लय खुश झाला. मस्त पैकी जेवायला लागला. समोर टोपीवाला दिसतो ना तो मोहन खालकर. आला म्हणे, जेवण झालं का भाऊ? पोटभर जेवलो ना भाऊ. श्री स्वामी समर्थ भावांनो.